मानवी शरीर फक्त मांस, हाडं आणि अवयव यांनी बनलेलं नसतं. आपल्या प्रत्येकाच्या भोवती एक ऊर्जामय बायोफील्ड असतं, ज्याला शतकानुशतकं ऑरा म्हटलं जातं. आजच्या महाराष्ट्रीय आध्यात्मिक परंपरेत ते तेज, योग परंपरेत प्राणमय कवच आणि आधुनिक विज्ञानात इलेक्ट्रोफोटॉनिक फील्ड म्हणून ओळखलं जातं. मी आहे Nawal Shinde, वास्तू कन्सल्टंट, ऑरा ॲनालिस्ट आणि अकल्ट रिसर्चर. आज आपण शिकणार आहोत ऑरा कशी दिसते, सायकिक सेन्सेस कसे जागतात आणि मन ऊर्जेच्या संबंधाचा खरा नकाशा.
नमस्कार. कधी असं झालंय का की एखाद्या खोलीत पाऊल ठेवल्या ठेवल्या तिथलं वातावरण एकदम जड किंवा खूप उत्साही वाटतं, किंवा एखाद्या व्यक्तीला पहिल्यांदाच भेटून तुम्हाला आतून एक विचित्र वाईब येते? आपण सगळेच हे अनुभवतो, पण या वाईब्स किंवा ऊर्जेच्या जाणीवेकडे फारसं लक्ष देत नाही. आज आपण याच विषयावर जरा खोलात जाणार आहोत. आपल्याकडे Nawal Shinde यांच्या ऑरा रीडिंग, वास्तू ऊर्जा आणि ऑकल्ट सायन्सवरच्या अभ्यासातून आलेली काही खूप रंजक माहिती आहे आणि याच्या आधारे आपण सायकिक सेन्सिटिव्हिटी म्हणजे सूक्ष्म ऊर्जा जाणण्याची आपली नैसर्गिक क्षमता कशी काम करते हे समजून घेणार आहोत. हा काही जादूचा प्रकार नाहीये, तर आपल्याच शरीराची आणि मनाची एक छुपी भाषा आहे. चला, ही भाषा शिकायला सुरुवात करूया.
नक्कीच. आणि सुरुवात या मूलभूत विचाराने करूया की आपण केवळ एक भौतिक शरीर नाही. शिंदे यांच्या अभ्यासात यावर खूप भर दिला जातो की आपल्या प्रत्येकाभोवती एक ऊर्जा क्षेत्र असतं. यालाच आपण ऑरा किंवा तेज म्हणतो.
ऑरा.
हो, योग परंपरेत याला प्राणमय कवच म्हटलं आहे आणि काही आधुनिक अभ्यासात याला इलेक्ट्रोफोटॉनिक फील्ड असंही नाव दिलं जातं.
एक मिनिट, इलेक्ट्रोफोटॉनिक फील्ड हा शब्द ऐकायला खूपच सायंटिफिक वाटतोय. याला मेनस्ट्रीम सायन्समध्ये मान्यता आहे का, की हा शब्दप्रयोग फक्त अशा अभ्यासांपुरताच मर्यादित आहे?
खूप चांगला प्रश्न आहे आणि हे स्पष्ट करणं महत्त्वाचं आहे. हा शब्दप्रयोग मुख्यत्वे ऑरा संबंधित अभ्यासातच जास्त वापरला जातो. म्हणजे या संकल्पनेला मुख्य प्रवाहातील विज्ञानात अजून तशी मान्यता नाही. स्रोत याचा उल्लेख कसा करतो, तर प्राचीन ज्ञानाला आधुनिक परिभाषा देण्याचा हा एक प्रयत्न आहे. महत्त्वाचं हे आहे की ही ऑरा म्हणजे आपल्या भावना, विचार आणि आरोग्याचं एक जिवंत प्रतिबिंब आहे.
ठीक आहे, म्हणजे ऑरा म्हणजे काहीतरी गूढ रंगीत प्रकाशवलय नाही, तर आपल्या आत जे काही चाललंय त्याचं बाहेरचं स्वरूप. या माहितीमध्ये ऑराच्या वेगवेगळ्या स्तरांबद्दलही सांगितलंय. ते स्तर कोणते आहेत?
हो, याचे तीन मुख्य स्तर आहेत. पहिला आणि सर्वात भौतिक स्तरावरचा आहे हीट ऑरा किंवा बायोथर्मल ग्लो. आपल्या शरीरातून जी उष्णता बाहेर पडते त्यामुळे एक अतिशय हलकीशी चमक तयार होते.
जे लोक नव्याने ऊर्जा पाहायला शिकतात त्यांना सर्वात आधी हाच स्तर जाणवतो. हा पूर्णपणे शारीरिक आहे.
अच्छा, म्हणजे ही एक प्रकारची शारीरिक ऊर्जा आहे जी उष्णतेच्या रूपात प्रकट होते. आणि याच्या पुढचा स्तर कोणता?
याच्या पुढचा स्तर जास्त सूक्ष्म आणि रंजक आहे. तो म्हणजे इमोशनल ओरा, म्हणजे आपल्या भावनांची कंपन लेअर. हा आपल्या भावनांशी जोडलेला आहे. उदाहरणार्थ, तीव्र रागाच्या वेळी ऊर्जेची कंपनं लालसर रंगासारखी जाणवतात, चिंतेच्या वेळी ती राखाडी वाटतात, तर शांततेच्या वेळी निळसर. शिंदे यांच्या अभ्यासात असंही म्हटलं आहे की प्रेमाची भावना गुलाबी हिरव्या रंगाच्या कंपनांमध्ये दिसून येते.
भावनांना रंग असण्याची कल्पना काव्यात्मकदृष्ट्या खूप सुंदर आहे, पण स्रोत याला एक वस्तुनिष्ठ अनुभव म्हणून सादर करतोय का, की ही एक प्रतिकात्मक मांडणी आहे? म्हणजे रागाची ऊर्जा लाल रंगासारखी जाणवते.
अगदी बरोबर. ही एक प्रतिकात्मक मांडणीच आहे. याचा अर्थ असा नाही की तुम्हाला अक्षरशः लाल रंग दिसेल, पण त्या ऊर्जेची कंपनं किंवा फ्रिक्वेन्सी लाल रंगाच्या फ्रिक्वेन्सीशी मिळतीजुळती असते. संवेदनशील व्यक्तींना ती तशी जाणवते. आणि तिसरा सर्वात सूक्ष्म स्तर आहे मेंटल ऑरा, म्हणजे विचारांचे कंपन क्षेत्र. हे आपल्या विचारांचं, कल्पनांचं आणि अंतर्ज्ञानाचं क्षेत्र आहे. आपल्याला जे इंट्युटिव्ह फ्लॅशेस येतात किंवा अचानक एखादी गोष्ट सुचते, ती याच स्तरातून येते. इथेच आपली सूक्ष्म इंद्रिये म्हणजे सायकिक सेन्सेस जागृत होतात.
म्हणजे उष्णता, भावना आणि विचार ह्या तिन्ही गोष्टी मिळून आपलं ऊर्जा क्षेत्र तयार होतं. पण जर हे क्षेत्र आपल्या सगळ्यांभोवती आहे, तर ते आपल्याला सहजासहजी का जाणवत नाही किंवा दिसत नाही?
याचं कारण आपल्या बघण्याच्या पद्धतीत आहे. या माहितीमध्ये याला एनर्जेटिक साईट परसेप्शन असं म्हटलं आहे. ऑरा थेट डोळ्यांनी दिसत नाही, तर ती डोळ्यांच्या कडेच्या दृष्टीत म्हणजे पेरिफेरल व्हिजनमध्ये जास्त स्पष्ट जाणवते.
Peripheral vision.
हो. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीकडे थेट पाहतो, तेव्हा आपला तर्कशुद्ध विश्लेषक मेंदू जागा होतो. तो प्रत्येक गोष्टीत लॉजिक शोधतो. पण जेव्हा आपण नजरेच्या कोपऱ्यातून सहजपणे पाहतो, तेव्हा आपण मेंदूच्या अधिक अंतर्ज्ञानी भागाचा वापर करतो आणि त्यामुळे ऊर्जेच्या कंपनांना अधिक सहजपणे ग्रहण करू शकतो.
हे तर खूपच वेगळं लॉजिक आहे. म्हणजे आपण ज्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करतो तिथे आपलं तर्क आड येतं आणि जिथे दुर्लक्ष करतो तिथे सत्य दिसतं. आपल्या आयुष्यातल्या अनेक समस्यांचं मूळ इथेच असेल का? असो, तर मग याची सुरुवातीची लक्षणं काय असतात?
याची 5 प्राथमिक लक्षणं सांगितली आहेत आणि हे असे अनुभव आहेत ज्यांना आपण सहजासहजी दुर्लक्ष करतो. पहिले म्हणजे एखाद्या व्यक्तीभोवती, विशेषतः डोक्याच्या आणि खांद्यांच्या भोवती एक हलकी धुसर किंवा पांढरट रेष दिसणं. दुसरं, पांढऱ्या भिंतीसमोर स्वतःच्या हाताच्या बोटांभोवती एक प्रकाशवलय जाणवणं.
हे तर कोणीही अगदी सहज करून पाहू शकतो.
नक्कीच. तिसरं लक्षण आहे वस्तूंभोवती, विशेषतः नैसर्गिक वस्तूंभोवती एक अस्पष्ट धुकं किंवा सॉफ्ट हेज दिसणं.
चौथं, आणि हे आपल्या सगळ्यांच्या अनुभवातलं आहे, एखाद्या व्यक्तीच्या जवळ गेल्यावर किंवा तिच्याशी बोलल्यावर आपल्या मूडमध्ये अचानक बदल होणं. याचा अर्थ आपण नकळतपणे त्या व्यक्तीच्या इमोशनल ऑरामध्ये प्रवेश केला आहे. आणि पाचवं, अंधुक प्रकाशात डोळे मिटल्यावर रंगांचे हलके ढग तरंगताना दिसणं.
म्हणजे ही सगळी आपली सूक्ष्म संवेदनशीलता जागृत होण्याची चिन्ह आहेत. हे अनुभव म्हणजे ती दारावरची एक हलकीशी थाप आहे की आत काहीतरी वेगळं जग आहे. मग या दाराच्या आत गेल्यावर आपल्याला काय मिळतं? मला वाटतं इथेच क्लिअर सेन्सेस किंवा सूक्ष्म इंद्रियांची संकल्पना येते, बरोबर?
अगदी बरोबर. जशी आपली पाच शारीरिक इंद्रिय आहेत, पाहणे, ऐकणे, वास घेणे, चव घेणे आणि स्पर्श करणे, तशीच सहा सूक्ष्म इंद्रिय आहेत जी ऊर्जेच्या स्तरावर काम करतात.
चला मग यांची ओळख करून घेऊया. पहिलं आहे क्लेअरवॉयन्स, म्हणजे सूक्ष्मदृष्टी.
क्लेअरवॉयन्स म्हणजे डोळे बंद असताना किंवा ध्यानावस्थेत अचानक काही दृश्य, चिन्ह किंवा रंगांचे प्रकाश दिसणं. हे कल्पनाशक्तीपेक्षा वेगळं असतं, कारण हे विचार आपण तयार करत नाही, ते आपोआप समोर येतात. याचा संबंध तिसऱ्या डोळ्याच्या जागृतीशी जोडला जातो.
दुसरं आहे क्लेअरसेन्शियन्स, म्हणजे ऊर्जा जाणवणे. हे तर मला वाटतं आपल्यापैकी अनेकांना अनुभवाला येत असेल.
हो, हे सर्वात सामान्य सूक्ष्म इंद्रिय आहे. एखाद्या व्यक्तीला भेटता क्षणीच ती कशी आहे, तिची मनस्थिती कशी आहे याचा आतून अंदाज येणं. यालाच क्लेअरसेन्शियन्स म्हणतात. आपण ज्याला गट फिलिंग किंवा इंट्युशन म्हणतो, ते याच इंद्रियाचं काम आहे. पण इथे एक महत्त्वाचा प्रश्न येतो.
कोणता प्रश्न?
की गट फिलिंग आणि आपली चिंता किंवा ओव्हरथिंकिंग यातला फरक कसा ओळखायचा? कारण अनेकदा मनात येणारा प्रत्येक नकारात्मक विचार आपल्याला अंतर्ज्ञान वाटू शकतो.
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. यावर त्या माहितीमध्ये काही सांगितलंय का?
हो, त्यातला फरक असा आहे की अंतर्ज्ञान म्हणजे क्लॅरसेन्शियन्स खूप शांत, स्थिर आणि स्पष्ट असतं. त्यात भावनिक गोंधळ नसतो. ती एक थंड, निष्पक्षपाती माहिती असते. याउलट चिंता किंवा भीती ही गोंधळलेली, अस्वस्थ करणारी आणि पुनरावृत्ती होणारी असते.
वा, हा फरक खूपच उपयोगी आहे. पुढचे इंद्रिय आहे क्लेरोडियन्स. याचा अर्थ काही ऐकू येण्याशी आहे का?
हो, पण ते भौतिक आवाजासारखा नाही. क्लॅरोडियन्स म्हणजे विचारांचे कंपन ऐकणे. न बोलताही समोरच्या व्यक्तीचा मूड किंवा तिच्या मनात काय चालले याचा एक अस्पष्ट संकेत मिळणं. शिंदे यांच्या अभ्यासात याला एनर्जेटिक विस्पर म्हणजे ऊर्जेचा कुजबुजाट म्हटलं आहे. हा एक हलकासा विचार किंवा गाण्याची ओळ असते जी अचानक आपल्या मनात येते आणि ती परिस्थितीशी संबंधित असते.
आणि क्लेअरकॉग्निझन्स म्हणजे अचानक ज्ञान होणे?
बरोबर. कधीकधी एखाद्या प्रश्नाचं उत्तर किंवा एखाद्या परिस्थितीबद्दलची माहिती कुठून तरी थेट मनात येते, जणू काही ती आपल्याला आधीच माहीत होती.
यात कोणताही तर्क किंवा विचार प्रक्रिया नसते, फक्त एक स्पष्ट जाणीव असते. मला माहीत नाही कसं, पण मला हे माहीत आहे. ही भावना म्हणजे क्लिअर कॉग्निझन्स.
एक मिनिट, मग क्लेअर ऑडियन्स आणि क्लेअर कॉग्निझन्समध्ये नेमका फरक काय? दोन्हीत माहितीच मिळतीये.
यातला सूक्ष्म फरक असा आहे की क्लिअर ऑडियन्समध्ये आपल्याला असं वाटतं की माहिती बाहेरून आपल्या आत येत आहे, जसं कोणीतरी कुजबुजतंय. तर क्लिअर कॉग्निझन्समध्ये ती माहिती आधीपासूनच आपल्या आत होती आणि ती अचानक पृष्ठभागावर आली असं वाटतं. एक बाहेरून आलेला संकेत आहे, तर दुसरं आतून आलेलं ज्ञान.
उत्तम. आणि शेवटची दोन इंद्रिये थोडी वेगळी वाटतात, क्लेअर ॲलियन्स आणि क्लेअर गेस्टेशन्स.
हो, क्लॅरिलियन्सियन्स म्हणजे ऊर्जेचा सुगंध. एखाद्या जागेची किंवा व्यक्तीची ऊर्जा सुगंधाच्या रूपात अनुभवणं. उदाहरणार्थ, एखाद्या पवित्र स्थळी गेल्यावर अचानक चंदनाचा किंवा फुलांचा सुगंध येणं, जिथे तसं काहीही नसतं. आणि क्लॅरिगस्टस म्हणजे ऊर्जेची चव. ध्यान करताना किंवा शांत बसल्यावर तोंडात अचानक एखादी गोड किंवा धातूसारखी म्हणजे मेटॅलिक चव येणं, हे शरीरातील ऊर्जा बदलाचे संकेत असू शकतात.
म्हणजे जर घरात कोणी नसताना अचानक पुरणपोळीचा वास आला तर लगेच घाबरून जायची गरज नाही. ती एक एनर्जेटिक आठवण असू शकते, बरोबर?
बरोबर. ती एखाद्या आठवणीशी किंवा ऊर्जेशी जोडलेली असू शकते. या सगळ्या इंद्रियांबद्दलची खास गोष्ट ही आहे की हे अनुभव आपल्यापैकी अनेकांना येतात. फक्त आपल्याला त्यांना काय नाव द्यायचं हे माहीत नसतं. या माहितीमुळे त्या अनुभवांना एक ओळख मिळते.
ठीक आहे, तर ही आपली सूक्ष्म इंद्रिय आहेत. मग जे ऐकणारे उत्सुक आहेत की ही ऊर्जा कशी अनुभवायची किंवा ही इंद्रिय कशी वापरायची, त्यांच्यासाठी काही सोप्या पद्धती सांगितल्या आहेत का?
हो, काही खूपच व्यावहारिक पद्धती आहेत. सर्वात प्रभावी पद्धत आहे व्हाईट वॉल टेक्निक. यात एखाद्या व्यक्तीला पांघऱ्या भिंतीसमोर उभं करायचं आणि तिच्या खांद्याजवळच्या रिकाम्या जागेकडे शांतपणे, नजर विस्फारून न पाहता रिलॅक्स होऊन पाहायचं. साधारण 20 ते 40 सेकंदात त्या व्यक्तीच्या शरीराभोवती 1 इंचाची हलकी धूसर आउटलाईन दिसू शकते. पांढरी भिंत यासाठी कारण ती इतर कोणतीही व्हिज्युअल माहिती देत नाही, ज्यामुळे सूक्ष्म ऊर्जा दिसणं सोपं होतं.
आणि स्वतःची ऊर्जा पाहण्यासाठी?
त्यासाठी पाम ऑरा स्कॅन आहे. आपला हात पांढऱ्या भिंतीसमोर ठेवून बोटांकडे थेट न पाहता त्यांच्या आसपासच्या जागेकडे नजर केंद्रित करायची. काही क्षणात बोटांच्या टोकांभोवती एक धुसर चमकणारी फ्रिंज दिसू शकते. ही आपल्या ऊर्जेची पहिली झलक असते. हे सर्व प्रयोग आपले पेरिफेरल व्हिजनला सक्रिय करतात.
आणि समजा आपली ऊर्जा दिवसभरातल्या धावपळीमुळे किंवा नकारात्मक लोकांमुळे प्रभावित झाली असेल, तर तिला स्वच्छ किंवा रिसेट करण्याचे काही मार्ग आहेत का? कारण आपलं ऊर्जा क्षेत्र एखाद्या स्पंजसारखं असतं, नाही का?
अगदी. ते आजूबाजूची ऊर्जा शोषून घेतं. त्यामुळे ते नियमितपणे स्वच्छ करणं महत्त्वाचं आहे. यासाठी तीन साध्या आणि प्रभावी पद्धती दिल्या आहेत.
पहिली आहे सॉल्ट वॉटर ऑरा स्वाईप. मिठाच्या पाण्याने हात धुतल्याने आपल्या ऊर्जा क्षेत्रात साचलेली नकारात्मक किंवा स्थिर ऊर्जा निघून जाते. मिठाच्या क्रिस्टल्समध्ये ऊर्जेला निष्प्रभ करण्याची नैसर्गिक क्षमता असते.
ही तर खूपच सोपी आणि घरात करता येण्यासारखी पद्धत आहे.
दुसरी पद्धत आहे ब्रीद रिसेट टेक्निक. यात फक्त 3 दीर्घ आणि खोल श्वास घ्यायचे आहेत. श्वास घेताना कल्पना करायची की सकारात्मक ऊर्जा आत येत आहे आणि श्वास सोडताना नकारात्मक ऊर्जा बाहेर जात आहे. श्वासोच्छ्वास थेट आपल्या ऊर्जेच्या कंपनांची फ्रिक्वेन्सी बदलतो. आणि तिसरी, मॉर्निंग सन ॲक्टिव्हेशन. सकाळच्या कोवळ्या सूर्यप्रकाशात फक्त 3 मिनिटं उभं राहिल्याने आपल्या मेंटल ऑराला म्हणजे विचारांच्या ऊर्जा क्षेत्राला एक प्रकारचं रिचार्ज मिळतं. सकाळच्या सूर्यप्रकाशात एक विशिष्ट फ्रिक्वेन्सी असते, जी थेट आपल्या विचारांना स्पष्टता आणि ऊर्जा देते.
या सगळ्या माहितीचा सार काढायचा झाला तर काय सांगता येईल? असं दिसतंय की ऑरा किंवा ऊर्जेला पाहण्यापेक्षा अनुभवण्यावर जास्त भर दिला गेलाय.
अगदी बरोबर. इथला सर्वात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे. जितकं मन शांत, तितकी ऊर्जा स्पष्ट जाणवते. आपलं शरीर, आपल्या भावना आणि आपल्या सभोवतालची जागा आपल्याला सतत काहीतरी सांगत असते. शरीरातील सूक्ष्म बदल, जसं की अचानक उष्णता किंवा दाब जाणवणं, किंवा मानसिक भावनिक संकेत, जसं की अचानक आलेली शांती किंवा अस्वस्थता, हे सर्व ऊर्जेच्या जगाशी होणारे संवाद आहेत.
म्हणजे ऑरा हा प्रकाशाचा खेळ नाही, तर ते आपल्या मनाचा आणि चेतनेचा एक नकाशा आहे.
बरोबर. या माहितीमधील एक महत्त्वाचं वाक्य आहे, ऑरा हे प्रकाश नाही, ते मनाचा नकाशा आहे. आपण आपल्या शरीरातील सूक्ष्म स्पंदनांचं निरीक्षण करायला शिकलो की आपली अंतर्ज्ञानाची शक्ती आपोआप मजबूत होते. हे स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे ओळखण्याचं एक साधन आहे.
तर आज आपण ऑराचे स्तर, आपली सूक्ष्म इंद्रिय आणि ऊर्जा अनुभवण्याच्या व शुद्ध करण्याच्या पद्धती समजून घेतल्या. ही माहिती केवळ गूढ नसून आपल्या दैनंदिन जीवनातील अनुभवांची किती जवळून जोडलेली आहे हे स्पष्ट झालं. ही चर्चा संपवताना एक विचार मनात येतोय. या माहितीनुसार जर आपली ऑरा ही आपल्या मनाचा आणि भावनांचा आरसा असेल, तर मग आत्ता या क्षणी आजच्या दिवसभरात तुमचा आरसा इतरांना काय दाखवत असेल? तुमच्या ऊर्जेच्या नकाशावर आज कोणती गोष्ट सर्वात प्रकर्षाने दिसत असेल? शांतता, धावपळ, आनंद की चिंता? यावर नक्की विचार करा.
आज आपण ऑराचे लेयर्स, मानवी सायकिक सेन्सेस आणि ऑरा रीडिंगच्या प्रॅक्टिकल टेक्निक समजून घेतल्या. यापुढे तुम्हाला जाणवेल, मी ऊर्जा बघतो आहे यापेक्षा मी ऊर्जा अनुभवतो आहे. आता पुढील एपिसोडमध्ये आपण शिकणार आहोत सिजिल मॅजिक, मन, प्रतीक, वास्तव यातील अकल्ट सायकोलॉजी. मी आहे Nawal Shinde, Aura analyst, vastu consultant आणि अकल्ट रिसर्चर. आपल्या अंतःप्रज्ञेच्या या अद्भुत प्रवासाला पुढे नेत राहू.